गाडी मानवाचा एक अतिशय सुंदर शोध. सोय, स्टाईल आणि लाईफस्टाईलचं एक चिन्ह म्हणजे गाडी. पण या चार चाकी सुंदरीमुळे प्रदूषणही होतं, पण त्याला उपाय नाही. हां, पण ते किती व्हावं याचे काही निकष आहेत. युरोपमधल्या पद्धतीनुसार भारतात 2000 साली पहिल्यांदा हे निकष लागू झाले. भारत स्टेज अर्थात BS असं त्याचं नाव. त्यानंतर BS2, BS3 असे ते पुढे गेले. पण ते पुरेसे होते का? त्यानं खरंच पर्यावरणाची हानी कमी झाली का? दुर्दैवानं नाही. याचं कारण जे निकष युरोपात 1993 साली लागू झाले ते आपल्याकडे 2000 साली लागू झाले, म्हणजे तब्बल 7 वर्षानंतर. 2000 मध्ये युरोपात जी मानकं बंधनकारक झाली ती आपल्याकडे 2005 साली लागू झाली, तीही फक्त मोठ्या शहरांमध्ये. कहर म्हणजे इंग्लंड आणि जर्मनीसारख्या देशांमध्ये 2005 साली युरो 4 लागू झालं. त्याचंच इक्वल BS4 आपल्याकडे आता म्हणजे एप्रिल 2017 मध्ये लागू होतंय. BS5 आपल्याकडे येणारच नाहीये. थेट BS6 2020 साली लागू होईल, तेही जगाच्या तुलनेनं 6 वर्ष उशिरा. हा उशीर आपल्याकडे का झाला? तर कार कंपन्यांवर मेहरबानी करण्याची सरकारची धडपड. प्रदूषणाचे निकष काटेकोरपणे पाळायचं म्हटलं की त्यांना गाडीची किंमत थोडी वाढते. ते अर्थातच कार कंपन्यांना नको असतं. म्हणूनच नियमांमध्ये शक्य तेवढ्या सवलती सरकारकडून मिळवायच्या, मग पर्यावरणाचं काहीही झालं तरी चालेल. पण सुदैवानं आता सुप्रीम कोर्टमध्ये पडल्यामुळे सरकार आणि कार कंपन्या दोन्ही अडचणीत आल्या आहेत. सरकार 2020ची वाट बघत बसलंय आणि कार कंपन्या जमेल तेवढ्या गाड्यांचा खप करण्याचा प्रयत्न करतायत. आता तरी प्रदूषणाबाबत सरकार गंभीर होईल अशी आशा आपण बाळगूया. Ameya Chumble, ibnlokmat.